समाजसेवक अनंत घाणेसह आदिवासी विभागातील कार्यकर्त्यांचे अकोले तहसील तसेच पंचायत समिती अधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन. अकोले तालुक्यात मागील वर्षी डिसेंबर दोन हजार चोवीसच्या चार आणि पाच तारखेला झालेल्या अतिवृष्टीमुळे भात पिकांचे मोठे नुकसान झाले होते. विशेषतः आदिवासी भागातील वारंघुशी, बारी, पेंडशेत, चिचोंडी, मान्हेरे आणि परिसरातील गावांमध्ये भात पिकांचे मोठे नुकसान झाले होते. सदर या भागात झालेल्या नुकसानीसंदर्भात या भागातील शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे पीक नुकसान भरपाई मिळावी यासाठी अर्ज केले होते. परंतु विमा कंपनीने कोणत्याही प्रकारचा विचार न करता सदर शेतकऱ्यांचे विमा क्लेम अर्ज फेटाळल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून सदर क्लेम मंजूर न झाल्यास या भागातील आदिवासी शेतकऱ्यांवर मोठा अन्याय होऊन त्यांचे न भरून येणारे आर्थिक नुकसान होणार आहे. तरी सदर शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर करावा अशी लेखी मागणी आदिवासी भागातील शेतकऱ्यांनी कृषीमंत्री तसेच विमा कंपनीकडे केली आहे. याचबरोबर अकोले तालुक्यातील आदिवासी विभागात सुरू असलेली जलजीवनची कामे काही ठिकाणी रेंगाळलेली असून काही ठिकाणी अर्धवट आहेत, तर काही ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत असून सदर जलजीवन योजनेचे काम चांगल्या दर्जाचे व्हावे यासाठी ग्रामस्थांच्या वतीने अकोलेचे माजी आमदार वैभव पिचड यांचे मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत घाणेसह ग्रामस्थांनी आज त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि प्रसंगी निवेदन देऊन हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली.
आता पहिलाच परिचय. तर आता घाणे साहेबांचा मला याच्या संदर्भात काल देखील फोन आला होता. आज त्यांचा सकाळून दोन वेळेस फोन झाला होता, तर त्यामुळेच थांबले, मला नगरला जायचं होतं. परंतु आता हे जे तुमचं निवेदन प्राप्त झाले तर ह्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले तुम्ही की चार आणि पाच तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि कंपनीकडून हे नामंजूर करण्यात आले, तुम्ही जे तक्रारी केल्या त्या ऑनलाईन. तर आता मी त्याबद्दल मुंडे साहेबांना काल जे तुम्ही व्हॉट्सअपला घाणे साहेबांनी टाकलं होतं तर मी त्यांना त्याची प्रत पाठवली होती. आपण आता याचं काय करू, सविस्तर किती लोकांनी तक्रारी केल्या आणि त्याचं कारण म्हणजे नामंजूर करण्याचं कारण काय, आणि ह्या आज मी हे तुम्ही मला पत्र प्राप्त झालं आणि आहे ना ग्रामपंचायत वारंघुशीचं पण पत्र आहे तुम्ही दिलेले, सरपंच साहेबांच्या हस्त हां सही वगैरे आहे त्या, आणि जे समस्त शेतकरी बांधव आहेत तर आपण या सगळ्यांचा पॉझिटिव्ह विचार करू.
ते ग्रामपंचायत पण पत्र दिले.
आम्ही आता ही कंपनीला पाठवतो आणि जे त्यांचे तालुका प्रतिनिधी आहेत मुंडे साहेब त्यांना त्यांना घेतो. आता आम्ही जे जिल्ह्याचे त्यांचे अधिकारी आहेत कंपनीचे त्यांच्याशी बोलतो आणि कसं आपल्याला ह्याच्यामधून सगळ्यांना न्याय देता येईल असा आपण प्रयत्न करूया.
आज माननीय बी डी ओ साहेब माने सर, माननीय आपले पवार साहेब जलजीवन हा यांच्याशी जलजीवनबाबत मी आज जी चर्चा केली त्या अनुषंगाने अकोला तालुक्यातील जलजीवनचे जे कामं चालू आहेत ते काही ठिकाणी ठप्प आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, काही ठिकाणी विस्कळीत कामं आहेत. तर हे कामं सुरळीत होण्यासाठी साहेबांशी मी चर्चा केली आणि आदिवासी भागामध्ये जे ओपन पाईप आहेत, काही ठिकाणी वाढीव निधी यासाठी काही प्रकरणं स्थगित आहेत, तर ते सर्व प्रकरणं काढण्यासाठी मी म बी डी ओ साहेब माने सर यांना मी विनंती केली का सर्व अकोले तालुक्यातील राहिलेले राहिलेले कामं पूर्ण व्हावेत आणि जे विस्कळीत येतात ते चालूच नाही आहे, ते बंद आहे ते जलजीवनचे कामं आणि घर हर घर ज जल या संकल्पनेतून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने जी योजना चालू केली ती पूर्ण योजना प्रत्येक गावामध्ये पूर्ण चांगल्या क्षमतेने तयार झाली पाहिजे, केली गेली पाहिजे असे मी माझ्या क याच्या वतीने माजी आमदार वैभव पिचड साहेब यांच्या वतीने मी साहेबांना माने साहेब आणि पवार साहेब यांशी चर्चा केली आणि त्यांनी कामं चांगले करून देतो असं या ठिकाणी मला आश्वासन दिलं. धन्यवाद. मा माननीय तहसीलदार साहेब मोरे सर, नायब तहसीलदार लोरे सर आणि कृषी अधिकारी गिरीश साहेब यांना प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटून शेतकरी स्वतः येऊ आणि आज पीक विमा संदर्भात जे पीक विमा कंपनीनी पीक विमा क्लेम केलेले नामंजूर केले त्यासाठी त्यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन द्या देताना सर्व शेतकऱ्यांनी आपली जी क्लेम केल्याची जे प पावत्या होत्या, क्लेम क्लेम जे नामंजूर केला त्याचेही पण पुरावे त्यासोबत जोडले. तर ज्यावेळेस मागे डिसेंबरमध्ये पाच सहा तारखेला अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस झाला, त्यावेळेस भाताचं नुकसान झालं. जे क्रॉप चाललं होतं म्हणजे कटिंग झाले होते ते भात पूर्ण खराब झाले आणि त्याच्यानंतर आर्थिक नुकसान झाले. शेतकऱ्यांची जी पिकं आहे ती ती पिकं अवकाळी पावसाने नासधूस झाल्यामुळं ते सर्व प्रकरण आम्ही गिरीश साहेबांच्या आणि मोरे साहेबांच्या यांच्या निश्चित आणून दिलं आणि पीक विमा कंपनींनी यावर विचार करून आदिवासी भागातील शेतकऱ्यांना भात पीक विमा मंजूर करावा असे मी त्यांच्याकडं विनंती केली. माननीय वैभव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकऱ्यांचे जेवढे शेतकरी आले होते, बाधित झालेले शेतकरी, त्यांचं सर्वांचं निवेदन माननीय कृषी अधिकारी गिरीश साहेब आणि माननीय तहसीलदार मोरे साहेब यांना देण्यात आलं आणि पुढील कारवाई लवकरात लवकर करावी असे मी आदिवासी भागाच्या वतीने आणि शेतकऱ्याच्या वतीने मी त्यांना विनंती केली. धन्यवाद सर.
Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.